शांत व सुंदर समुद्रकिनारा, काठावर आसमानात गेलेली उंचच उंच माडाची झाडे व स्वयंभू गणपतीसाठी प्रसिद्ध असलेले रेडी हे गाव आणखीन एका वैशिष्ट्यासाठी प्रसिद्ध आहे, ते म्हणजे महाराष्ट्राच्या सागरी किनाऱ्यावरील शेवटच्या किल्ल्यासाठी. तो दुर्ग म्हणजे यशवंतगड.
नमस्कार मित्रांनो, मी संदीप पाटील, माझ्या travel with Sandeep या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण भेट देणार आहोत रेड्डीच्या किल्ल्याला, म्हणजे याला यशवंतगड असेही बोललं जातं. जस्ट रेड्डीचा गणपती पाहिल्यानंतर तिथून एक फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर हा गड समुद्रकाठाला आहे आणि आता आपण माहिती घेऊ ह्या गडाची.
समुद्रकिनाऱ्यापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर गेल्यास गडाचे दोन भक्कम बुरुज आपणास दिसून येतात. त्या बुरुजांच्या मधून उजव्या बाजूला वळाल्यानंतर आपल्याला पहिले प्रवेशद्वार दिसून येते.
गडाच्या प्रवेशद्वाराला असे दोन बुरुज आहेत, एक ज्याचा माझ्या मागे पाहता आणि हा दुसरा, आणि ह्याच्यामधूनच गडाचं प्रवेशद्वार ह्या बाजूला आहे आणि इथूनच आतमध्ये गेल्यानंतर मुख्य गडाचा भाग हा चालू होतो.
या किल्ल्याची रचना खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. खाडीच्या मुखावर बांधण्यात आलेल्या या किल्ल्याचा उपयोग संरक्षणासाठी व व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी होत असे. किल्ल्याचे बांधकाम चिऱ्यामध्ये केलेले दिसून येते. किल्ल्याच्या आतील भाग हा खूप विस्तीर्ण आहे.
पहिले प्रवेशद्वार पार केल्यानंतर आपल्याला आता दुसरे प्रवेशद्वार आपल्या नजरेस पडतात. हे आहे दुसरे प्रवेशद्वार आणि त्याचे बाजूचे पण बांधकाम अजूनही सुस्थितीत आपल्याला दिसून येते.
येथून जसे जसे पुढे जाऊ तसे तसे किल्ल्याचे दुसरे प्रवेशद्वार व त्याच्यामधून अतिशय सुंदर असे तिसरे प्रवेशद्वारही आपणास आता दिसून येते.
पहिले प्रवेशद्वार पार केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी दुसरे प्रवेशद्वार लागले आणि त्याच्यानंतर काही पायऱ्या चढल्यानंतर हे तिसरे प्रवेशद्वार आहेत. म्हणजे हा दुसरा आणि तिसरा प्रवेशद्वार हा एकच संच आहे. आणि याच्या मागे जर तुम्ही पाहिले तर एक खंदक आहे, जे पूर्वी कदाचित ह्या ठिकाणी पाणी साठवून ठेवली जात असेल, त्यामुळं हा किल्ला म्हणजे पार करणे पण खूप कठीण जात असे.
हा खंदक किल्ल्याच्या मुख्य भिंतीलगत बांधण्यात आला होता. तो चारही बाजूंनी वेढा घालतो. पूर्वी किल्ल्याच्या संरक्षणासाठी याचा वापर होत असे.
दुसरा आणि तिसरा हे जे दोन प्रवेशद्वार आहेत हे पार केल्यानंतर आपल्याला आता दिसून येते की ही किल्ल्याची मुख्य तटबंदी आहे आणि ही पार करण्यासाठी आपल्याला आणखी एक दरवाजा म्हणजे हा दरवाजा पार करावा लागतो. हा दरवाजा पार करत असताना ह्या ठिकाणी सैनिकांना बसण्याची सोय म्हणजे देवड्या ह्याही बांधलेल्या इथं दिसून येतात. अतिशय चांगलं म्हणजे बांधकाम आहे या किल्ल्याचं आणि थोडीशी पडझड झालेली दिसून येते, पण अजूनही सुस्थितीत असल्याचा दिसून येतो. त्यानंतर हा किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार, याच्यानंतर किल्ल्यामध्ये प्रवेश करता येत होता.
येथून आत गेल्यास काटकोनात आणखी एक प्रवेशद्वार दिसते. त्याच्या डाव्या बाजूस दिंडी दरवाजा असून तो एखाद्या भुयारासारखा बनवला होता. गडावरील सर्व दरवाजांच्या कमानी आजही शाबूत आहेत. येथील कमानदार देवड्यांची रचना खूप आकर्षक आहे. चौथ्या प्रवेशद्वारातून आत गेल्यास आपणास समोर वीस फूट उंचीची तटबंदी दिसून येते. या तटबंदीमध्ये असलेल्या दोन बुरुजांमध्ये किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार दिसून येते. येथून आत गेल्यास मुख्य किल्ल्यात प्रवेश होतो.
तर हे आहे किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आणि आता ह्याच्यामधून जर आपण आत गेलो तर पहिल्यांदा दोन बुरुज लागतील दोन्ही बाजूला, त्याच्यानंतर मध्ये हा दरवाजा आणि दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर ह्या आहेत देवड्या, म्हणजे ह्या ठिकाणी सैनिकांना बसण्याची सोय केली होती. दोन्ही साईडला जी देवड्याची रचना आहे तीही अजूनही सुस्थितीत आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला किल्ल्यामध्ये प्रवेश मिळत असे.
किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर जी अशी रेक्टँग्युलर शेप एक जी इमारत दिसते तो आहे वाडा. म्हणजे राजवाड्याचं जे अवशेष आहे ते आज पण आपल्याला पाहावयास मिळतं. या बाजूला एक छोटंसं दरवाजा आहे आणि कदाचित त्याच्या बा-, पाठीमागील बाजूला सुद्धा एक दरवाजा असू शकतो. तर हा आता राजवाड्याचे अवशेष आहे.
समोर दिसणारी ही दुमजली इमारत म्हणजे राजवाडा व कचेरी होती. येथे अनेक खोल्यांची व्यवस्था केली होती. आतमध्ये वेगवेगळी सभागृह किंवा सदरेसारखी दालनेही आहेत. ह्या किल्ल्याचा ज्ञात इतिहास विजापूरकर आदिलशहापासून चालू होतो. आदिलशहाकडून या किल्ल्याचा ताबा वाडीच्या सावंतांकडे गेला. त्याच्याकडून छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकून घेतला आणि त्याची दुरुस्ती करून मजबूत बनवला.
या किल्ल्याच्या भिंतीवर म्हणजे राजवाड्याच्या भिंतीवर कसं मु-, झाडांच्या मुळ्यांनी कसं राज्य केलेलं आहे हे पाहता येतं. अतिशय घट्ट असं जखडून ठेवलेलं आहे या भिंतीला आणि ह्या बाजूला तर पूर्ण झाड उगवलेलं आहे. म्हणजे ह्या गडाला किती म्हणजे संवर्धन करण्याची गरज आहे हे इथं दिसून येतं.
किल्ल्याच्या भिंतींवर झाडांच्या मुळांनी अनेक प्रकारचे वैशिष्ट्यपूर्ण आकार तयार केले आहेत. हे पाहताना या किल्ल्याला संवर्धनाची किती गरज आहे ते दिसून येते.
तर हे आता राजवाड्याचे दुसरे प्रवेशद्वार आहे. म्हणजे एक पहिल्या, अ, सदरेच्या बाजूने एक एंट्रन्स होतं आणि हे आता दुसऱ्या सदर किंवा जे सभागृह आहे त्याच्या बाजूला हे समुद्राच्या बाजूला दुसरं म्हणजे एंट्रन्स केलेलं आहे. म्हणजे हा दुसरा गेट आहे राजवाड्याचा. तर ह्या किल्ल्याच्या आतमध्ये म्हणजे तटबंदी सोडून जो दुसरा भाग लागतो तो हा राजवाड्याचा किंवा, अ, आतील वाड्यांचाच भाग आहे. ह्याच्यामध्ये अतिशय चांगल्या रीतीने कोरलेल्या खोल्या, वेगवेगळे असे दप्तरं कदाचित इथे असतील आणि त्याच्यानंतर ह्या ठिकाणाहून आपल्याला, अ, तटबंदीच्या बाजूला बाहेर पडता येतं. आणि आता आपण तटबंदी करून जो समुद्रकडचा बुरुज आहे त्या ठिकाणी आपण आता चाललेलो आहोत.
येथून पुढे गेल्यास आपण मुख्य तटबंदीच्या बुरुजावर पोहोचतो. येथे सदैव फडकणारा भगवा ध्वज मराठ्यांचे वर्चस्व दर्शवतो. तर समोरच समुद्रकिनाऱ्याचे विहंगम दृश्यही आपणास दिसून येते.
राजवाड्यातून बाहेर आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला एक बुरुजावरती भगवा ध्वज दिसेल आणि त्याच्यानंतर ह्या बाजूला समुद्राचे अतिशय विहंगम असे चित्र दिसून येते.
यशवंतगडवरील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.